तारखेला होत आहे, जोरदार अशी तयारी सुरू आहे. किती मोठं व्यासपीठ आणि कशा पद्धतीने तयारी सुरू आहे? बूम खालती कराल थोडी, बूम खालती करा ना.
बघा, काँग्रेसच्या स्थापना दिवसाच्या निमित्तानं देशभरातील काँग्रेसजन या ठिकाणी येणार आहेत. काँग्रेसचे शीर्षस्थ नेतेसुद्धा उपस्थित राहणार आहेत. मला वाटतं की 1920मध्ये नागपूरला स्थापना दिवसाची सभा झाली होती. काँग्रेसच्या 1885ला स्थापना झाल्यानंतर पहिली सभा आपला नागपुरात ही सभा पहिली विदर्भाच्या दृष्टीने 1920मध्ये झाली आणि आज जवळपास 103 वर्षाने स्थापना दिवसाची सभा विदर्भात होत आहे. विदर्भ हा नक्कीच काँग्रेसला संकटाच्या वेळेस उभा राहणारा प्रदेश आहे. ज्या ज्या वेळेस काँग्रेसची अडचण किंवा काँग्रेस माघारली त्या त्यावेळेस विदर्भाने साथ दिली आणि पुन्हा नव्यानं उभारी घेण्याचं काम काँग्रेसने केलेलं आहे. आणि याचा आनंद आहे की विदर्भामध्ये आमच्या हायकमांडने, वरिष्ठ नेत्यांनी ह्या वर्धापन दिन साजरा करायसाठी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. याची भव्यता ही नक्कीच मोठी असणार आहे. महाविदर्भातील आत्ता काही जे काय रॅल्या झाल्या असतील त्या रॅलीमध्ये ही रॅली सर्वात मोठी रॅली असेल आणि त्याचं नियोजन आता आमचं सगळं चाललेलं आहे. लोकांमध्ये सुद्धा उत्सुकता आहे. हा विदर्भातून, मराठवाड्यातून लोक येणारच महाराष्ट्रातून, पण सीमेलगतच्या भागातून सुद्धा तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश इथूनही मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसजन या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. काँग्रेसप्रेमी जनता सहभागी होणार आहे आणि ही ऐतिहासिक रॅली नोंद व्हावी अशा प्रकारची होईल असा मला विश्वास आहे.
एक लोकसभेचा शंखनाद इथनं होईल, लोकसभेसाठी एक शक्ती प्रदर्शन नागपुरातून होणार आहे आणि थेट असा मेसेज नागपूर म्हणजे देशाच्या हृदयस्थानावर जाणार आहे.
नाही बघा, आता इलेक्शन मोडवरच आपण आलोच आहोत असं म्हणायला हरकत नाही. संपूर्ण देशच आता इलेक्शन मोडवर आला आहे. पार्लमेंटच्या निवडणुकाला फार कमी दिवस आत्ता आहेत. मला 2-2.5 महिन्यामध्ये आचारसंहिता कदाचित सुरू होऊ लागू शकेल. अशा स्थितीमध्ये ह्या रॅलीच्या माध्यमातून महाराष्ट्रात आणि देशात एक संदेश जावा, है तैयार हम अभी भ्रष्टाचार के खिलाफ में लड़ने के लिए, हुकुमशाही के लड़ने के खिलाफ, हुकुमशाही वृत्ति के खिलाफ में लड़ने के लिए, संविधान बचाने के लिए, बेरोजगारों को हक दिलाने के लिए, किसानों को खड़ा करने के लिए हम है तैयार हम, ये संदेश भी जाएगा. तो राजनीतिक दृष्टि से भी ये रैली बहुत ही महत्वपूर्ण रहेगी और आने वाले चुनाव में विदर्भ से जो ताकत ये कांग्रेस हमारे पार्टी को मिलेगी, उसके लिए भी निश्चित रूप से ये रैली का महत्व अधिक रहेगा.
रामलल्ला तुमची प्रॉपर्टी आहे का, असा सवाल उद्धव ठाकरेंनी भाजपला केला आहे.
नाही, बरोबर आहे ना. उद्धवजी काय खोटं बोलले? देव कोणाच्या पर्सनल असतो काय? देव कोणाच्या बाबाचा? देव तर जो मानतो त्याचा सर्वाचा आहे. कोणी बाजार मांडलाय, कोणी श्रद्धा ठेवले, आम्ही श्रद्धा ठेवणारे आहोत आणि कोणी लोकांनी देवाचा बाजार मांडलाय, फरक एवढाच आहे.
सर, हिंदी में से पूछना चाहेंगे कि महाविकास आघाड़ी जो सर्वे आया है।